काय चम्मान आहे मला. ए डबकिया, उठ कोंबड्या. बघा आपलं खुराक खुराक आणलं या गायांना लागतंय ना आपल्या. काय आता खायला टाकलंय. चला आता मुरघास टाकायचं. ही भरून देते आता. बघा असं मुरघास आहे. हा बघ, भरून द्यायचं. चला आता हे टाकू गायांना. बघा आता ही कशी करते खायासाठी. ही काय मुरघास आणलंय ना खायला. बाग बघा आता कसं टाकते. खा बाया खा. हिचा कसा गटाला उठलाय. हिची कशी धावपळ धावपळ चालली या. हा दम आणायचंय तुला बी. दम जरा आणते आता लगेच.